सॉरी सर, आठवत म्हणजे माहिती करून घेतो सर, माहीत पुन्हा एकदा.
नाही, तुम्ही त्या खात्यात जाता, तुम्हाला थोडी कल्पना असावी ही अपेक्षा आहे.
बरोबर आहे, बरोबर सर.
ठीक आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आता आषाढी एकादशी निमित्त काही पालख्या येतात, म्हणजे दिंडी येतात त्याला आपण म्हणूया.
हो सर.
त्यात प्रामुख्याने येणाऱ्या दिंडी कोणकोणत्या आहेत?
सर, प्रामुख्याने म्हणजे जे तुकाराम महाराजांची वगैरे पालखी येते, ती तुकाराम महाराजांची पालखी आणि दुसरी म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांची एक पालखी.
कुठून येतात त्या दोघं?
एक तुकाराम महाराजांची जी देहूवरून येते आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आळंदीवरून येते सर.
आता जगद्गुरू तुकोबा महाराज यांच्याकडनं तुम्हाला प्रशासकीय काम करत असताना काय घ्यावंसं वाटेल?
सर, पहिली गोष्ट म्हणजे जगद्गुरू तुकोबा महाराजांच्या यांच्याकडून निस्वार्थीपणे काम केलं पाहिजे. ही पहिली गोष्ट म्हणजे मला करावीशी वाटते. म्हणजे कुठल्या म्हणजे पूर्णपणे निस्वार्थी होऊन एखाद्या प्रशासकाने काम केलं पाहिजे.
बरं, ठीक आहे, हरकत नाही. पहिलाच प्रयत्न आहे का तुमचा?
नाही सर, ही फोर्थ अटेम्प्ट आहे PSI.
Fourth attempt. आता यावेळेला कितीचं लीड आहे तुम्हाला?
हां. सर, 18 मार्क्सचं लीड आहे, NT 18 marks.
18 मार्क्सचा लीड आहे.
हां.
ठीक आहे. प्लेईंगमध्ये काय खेळता तुम्ही?
सर, मी ओपनर बॅट्समन आहे सर. म्हणजे आम्ही खेळतो असे टुर्नामेंट वगैरे भरतात तिथं मी आम्ही.
क्रिकेट खेळतात सांगायचं.
हो, क्रिकेट क्रिकेट
कालच्या मॅच बघितली का तुम्ही? फायनल कप कोणता कप होता?
हो सर, हो सर, हो सर, बघितलं. सर, T20 world कपचा कप होता.
कुठं कुठं होती फायनल मॅच?
ह्या म्हणजे वेस्ट इंडिजमध्ये होतं.
वेस्ट इंडिजला होती.
हां.
स्टेडियमचं नाव सांगता येईल?
सॉरी सर, स्टेडियमचा आठवण आहे सर.
बरं. किती भारताने किती रन केली होती?
176 रन झाले ते, 177 चेस करायचे होते त्यांना आणि एक 7 रनांनी साऊथ आफ्रिका हरले.
ओके. त्या मॅचेसमध्ये काय एक घडामोडी घडल्यात की काहीतरी घोषणा झालीत का कोणाची?
Sorry sir.
कोणी घोषणा केली का प्लेयरने काही करायची?
सर, विराट कोहलींनी शेवटचा T20 world cup होता हा अशी घोषणा केली सर.
फक्त विराट कोहली एकच, अजून कोणीच नाही.
हा, विराट कोहली. नाही नाही, फक्त
रोहितने नाही केलेत का? रोहित शर्माने
रोहित शर्माने नाही केलं सर, विराट कोहलीने.
का दोघांनी केले?
नाही सर, विराट विराट सर, शेवट उशीर.
तुम्ही बघितली ना मॅच?
हो सर, शेवट उशीर झाला होता, त्याच्यामुळे फक्त विराट कोहलीची प्रेस कॉन्फरन्स पाहिली होती. म्हणजे man of the match Virat कोहलीला भेटल्यानंतर विराट कोहलीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी तेवढं बघितलं होतं.
बर, ठीक आहे, हरकत नाही.
PSIची कामं सांगा.
सर, PSIचं पहिलं काम म्हणजे कायदा व सुव्यवस्था राखणे. दुसरं गोष्ट म्हणजे गुन्हेगारांचा तपास करणे आणि लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणे सर. आणि एखादा कार्यक्रम वगैरे असेल किंवा एखादा मॉबच्या ठिकाणी एक बंदोबस्त वगैरे देणे, सिक्युरिटी प्रोव्हाइड करणे.
बरं, ठीक आहे. मला महाराष्ट्राचे DGP सांगा.
माननीय रश्मीजी शुक्ला.
ओके. आणि सध्या गाजत असलेले पोलीस कमिशनर पुण्याचे?
आदरणीय अमितेश कुमार.
मितेश काय?
अमितेश कुमार.
अमितेश कुमार.
हां.
आता ज्या पबवर ज्या कारवाई झाल्या आहेत पुण्यामध्ये, बुलडोझर चालवलं,
Okay sir.
ते कायद्याच्या दृष्टीने योग्य आहे बुलडोझर चालवणं का अयोग्य, यावर आपलं मत काय कायद्याच्या दृष्टीने?
ओके सर, कायद्याच्या दृष्टीने बुलडोजर चालवणं अयोग्य आहे सर. पण दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या बाजूने विचार केला तर पब्स वगैरे म्हणजे जे काही इनलिगल बिझनेस वगैरे चालतात तर ते बंद करणे पण गरजेचं आहे.
हम्म. हम्म. आता सध्या पुणे हे शैक्षणिक माहेरघर असं म्हटलं जातं, पण तिथं चुकीच्या पद्धतीच्या पुन्हा पुन्हा घटना, आता एक मगाशी काही घडली होती अग्रवाल मुलाची, वेदांतची घटना घडली होती,
हो सर. हो सर.
त्याच्याविषयी तुम्ही पोलीस अधिकारी म्हणून कसं बघतात, कसं स्टॉप करणार ह्या घटना?
सर, पहिली गोष्ट म्हणजे जे काही जी पोर्शे कार प्रकरण झाली किंवा जे काही पुणे हे शैक्षणिक विद्येचं शैक्षणिक माहेरघर आहे, तर तिथं खूप खूप सर्व भागातून जे काही मुलं येतात, जर ते जे मुलं जे वाईट वळणाला लागतात ना, तर त्या गोष्टीत आपण एक अवेअरनेस पसरवायला पाहिजे की एक चार कार्यशाळा वगैरे आयोजित करून मुलांचं जे मानसिकता आहे तर ती चेंज केली पाहिजे, पहिली गोष्ट म्हणजे.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कायद्याच्या बाजूने पण थोडासा एक वचक राहिला पाहिजे. या दोन्ही गोष्टींचा जर व्यवस्थित झालं तर आपण ते कंट्रोल करू शकतो.
बर.
पोलिसांच्या समस्या काय?
सर, पोलिसांची पहिली समस्या म्हणजे कामाचा जास्त ताण आहे. <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे कामाचा ताण जास्त आहे. पोलिसांना घरांची वगैरे सुविधा.
कामाचा ताण जास्त आहे म्हणजे कसा कसा ताण जास्त आहे नेमका?
म्हणजे 24 तास ड्युटी करावी लागते मान्य आहे, पण काय होतं, जर 24 तास ड्युटी केली तर जरा मानसिक त्रास होतो आणि त्याचा एक कामावरती थोडासा इम्पॅक्ट पडू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांना सिटीच्या वगैरे ठिकाणी राहण्याच्या वगैरे समस्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आपल्याकडे शस्त्रास्त्र वगैरे आहेत तर ते एक थोडीशी मॉडर्न पाहिजेत, कारण कुठंतरी एक मॉडर्न पाहिजेत आणि व्हेकल एक प्रॉपर पाहिजेत सर.
हम्म. आता एज किती आहे तुमचं रनिंग?
सर, 30, 31.
आता 31 माणसाला पोलीस प्रशासनाची इफिशियन्सी असते का काम करण्याची, याविषयी आपलं मत काय?
हो सर, इफिशियन्सी असते.
कारण आर्मीमध्ये 23 नंतर रिक्रुटमेंट बंद केली जाते, मग पोलिसांची बी रिक्रुटमेंट 23 पर्यंतच ठेवावी का?
हो सर. नाही सर, कसं म्हणजे जे काही एज ठेवलेलं आहे 31, 33, तर ते काहीतरी विचार करूनच ठेवलेलं असणार आहे.
बरं, ठीक आहे. आता शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. सध्या महाराष्ट्रामध्ये OBC आरक्षण आणि मराठा आरक्षण याच्यावर खूप वाद चालू आहे.
Okay sir.
त्याच्यामध्ये धनगर समाजाला ओढण्यात येत आहे.
हो सर.
आता धनगर समाजाचं हा मूळतः महाराष्ट्रामध्ये OBC आहे का, का त्यांना वेगळा कॅटेगरी दिली गेलेली आहे?
सर, धनगर या समाजाला NTC हा वेगळा प्रवर्ग आहे महाराष्ट्रात आणि सेंट्रलमध्ये एक OBC आहे.
मग महाराष्ट्रासाठी वेगळी आणि सेंट्रलसाठी वेगळी असा दुजाभाव केला जातोय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, सॉरी, म्हणजे नाही सर, कारण त्याच्यावर काहीतरी एक जे काही दिलं आहे आपल्या महाराष्ट्र शासनाने वगैरे, तर ते काही विचार करूनच दिलं असणार आहे.
मग महाराष्ट्र शासनानेच OBC द्यायला पाहिजे होतं, मग NT का वेगळं दिलं?
सर, मला काही एवढी
याच्यावर आपलं काय मत आहे असं मी विचारतो.
सर, एवढं प्रॉपर मला माहिती नाही त्याच्या, म्हणजे प्रॉपर एक माहिती नाही मला त्याबद्दल.
सध्या महाराष्ट्राला आरक्षणाची गरज आहे प्रत्येक कम्युनिटीला.
सर
पुढचा प्रश्न माझा विचार.
सर, माझं असं वैयक्तिक मत आहे की एक जातीनुसार आरक्षण देण्यापेक्षा एक आर्थिक निकषानुसार आरक्षण देणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक जर कॅटेगरीचा विचार केला तर प्रत्येक कॅटेगरीत सर्वच लोक काही श्रीमंत नसतात किंवा सर्वच लोक काही गरीब नसतात. तर आपल्याला जे काही तळागाळातले जे लोक आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणणं गरजेचं आहे. त्यासाठी मग ते कुठल्याही कॅटेगरीचा जरी असला तरी त्याला आर्थिक निकषानुसार जर आपण आरक्षण दिलं तर तो 100% एक मुख्य प्रवाहात येऊ शकतो. आर्थिक निकषानुसार आरक्षण देणं गरजेचं आहे.
आता एका जळगाव जिल्ह्यामध्ये एका पोलीस स्टेशनवर हल्ला केला एका समुदायाने, तुम्हाला माहिती त्याविषयी काही?
Sorry sir.
आता कायदा हातात घेऊन आजच इथं बीड परळीमध्ये एका सरपंचावर गोळीबार करण्यात आला आणि त्याचा मृत्युमुखी झाला राजकीय वादातून.
Okay
मग कायदा सुव्यवस्थामध्ये जर अशा अडचणी येत असेल तर आपण पोलीस अधिकारी म्हणून काय कराल?
सर, पहिली गोष्ट मी गुन्ह्याचा प्राथमिक चौकशी केल्यानंतर जर ज्या व्यक्तीने हा गुन्हा केला आहे तर त्याच्यावर मी गुन्हा दाखल करेल आणि त्याला अटक वगैरे केल्यानंतरची मी पुढची प्रक्रिया चालू करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही कायद्याच्या बाजूने करेल आणि ज्या एरियात मी असेल तर तिथं अवेअरनेस वगैरे पसरवायचा प्रयत्न करेल आणि तिथं लोकांना समजून वगैरे सांगण्याचा प्रयत्न करेल की या गोष्टीकडं म्हणजे आपण दुसऱ्या दुसऱ्या म्हणजे चर्चा कम्युनिकेशन करून पण हे सॉल्व्ह करू शकतो.
बरं. PSIचं चौथं प्रमोशन काय? शेवटचा अजून लास्ट प्रश्न विचारतो.
सर, API, PI, त्याच्यानंतर DYSP, त्याच्यानंतर DYSP झाल्यानंतर चौथं प्रमोशन असिस्टंट SP DYSP नंतर.
असिस्टंट असतो का ॲडिशनल असतो?
सर, ॲडिशनल पण असतो ना, असिस्टंट पण असतो.
तुम्ही कुठं म्हणता? DYSP म्हटल्यानंतर असिस्टंट असेल का?
ASP कुठे असते?
चौथं प्रमोशन ना सर.
हा ना, DYSP म्हटले ना तुम्ही.
हां,
तुम्ही SCB म्हटलं असतं तर मला मान्य झालं असतं.
सॉरी, PSI नंतर API sir, API नंतर PI, PI नंतर DYSP third आणि फोर्थ मग असिस्टंट SP.
बरोबर.
नाही, DYSP म्हटल्यानंतर तुम्ही ग्रामीणला जातायत ना, मग ग्रामीणला कोण असेल?
हो, बरोबर आहे सर. ग्रामीणला पण असिस्टंट SPच असणार ना?
असिस्टंट SP असतो का ॲडिशनल SP असतो?
हो सर.